श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. नुकताच आपण गुढीपाडवा सण साजरा केला असून या गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्याला सुरुवात झाली. तसेच या गुढीपाडव्यापासून श्रीरामनवमीपर्यंत चैत्र नवरात्री असते आणि या चैत्र नवरात्रीत आपल्या कुलदेवीची ओटी भरली जाते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या चैत्र महिन्यात आपल्या या कुलदेवीची ओटी कशी भरावी, कोणी भरावी, कधी भरावी, त्याचप्रमाणे ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये आपण कोणकोणते साहित्य घ्यायला हवे, त्याचबरोबर या आपल्या कुलदेवीची ओटी भरत असताना कोणत्या स्त्रीनं चुकूनही या देवी मातेची ओटी भरू नये याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सुरुवातीला आता आपण या चैत्र नवरात्रीत आपल्या कुलदेवीची ओटी कधी भरावी हे जाणून घेऊया. चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरत असताना काही घरांमध्ये ही ओटी अष्टमीला भरली जाते, तर काही घरामध्ये ही ओटी नवमीला भरली जाते. आपली जशी परंपरा आहे तर त्याचप्रमाणे आपल्याला ही कुलदेवीची ओटी भरायची आहे. काही जण ओटी भरत असताना अष्टमीलाही ओटी भरत असतात. अष्टमी म्हणजेच श्रीरामनवमीचा आदला दिवस. परंतु तुम्ही जरी नवमीलाही ओटी भरली तरी देखील चालेल. आता ही ओटी का भरावी, तर आपली कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तुम्ही जर इतर देवी देवतांची उपासना करत असाल, पूजा करत असाल, परंतु तुम्ही जर तुमच्या कुलदेवीची जर पूजा केली नाही, सेवा केली नाही, तर तुम्ही इतर देवी देवतांची पूजा केली, उपासना केली तरी देखील त्याचे तुम्हाला काहीही फायदा होणार नाही, तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या कुलदेवीची तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कृपा राहावी यासाठी पूजाही अवश्य करायला हवी. तसेच चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी तसेच नवमी हे जे दिवस आहेत तर ते पवित्र मानले जातात, अतिशय महत्त्वाचे मानले जातात. आणि म्हणूनच या अष्टमीला किंवा नवमीला आपण आपल्या कुलदेवीची ओटीही अवश्य भरायची आहे. आता ही ओटी भरत असताना ही ओटी कोणी भरावी, तर ओटी आपल्या घरातील गृहलक्ष्मींनी भरली तरी देखील चालेल, एखाद्या आपल्या घरातील पुरुषांनी भरली तरी देखील चालेल. आता आपण कोणत्याही मंदिरामध्ये जर गेलो तर तिथं जो ब्राह्मण असतो, जो पुजारी असतो, तर तो आपल्या देवीची, मातेची पूजा करत असतो, ओटी भरत असतो. आणि त्यामुळंच आपल्या घरच्या जरी पुरुषांनी जरी कुलदेवीची ओटी भरली तरी देखील चालेल. त्याचबरोबर कुमारिका किंवा विधवा स्त्रियांनी जरी या आपल्या कुलदेवीची, मातेची जरी ओटी भरली तरी देखील चालेल. परंतु एका स्त्रीनं ही ओटी, आपल्या कुलदेवीची ओटी चुकूनही भरायची नाही, तर ती म्हणजेच गर्भवती महिला.
गर्भवती महिलेची अगोदरच ओटी भरलेली असते आणि त्यामुळं गर्भवती महिलेने कधीही देवीची किंवा इतर महिलेची कधीही ओटी भरू नये. त्याचबरोबर तिचीही म्हणजेच गर्भवती महिलेची देखील कोणीही या गर्भावस्थेमध्ये ओटी भरायची नाही. भगवंताने अगोदरच या गर्भवती महिलेची ओटी भरलेली असते, म्हणजेच तिच्या गर्भामध्ये बाळ असतं आणि त्यामुळंच या गर्भवती महिलेने कधीही देवीची ओटी भरू नये किंवा इतर कोणत्याही महिलेने या गर्भवती महिलेची कधीही ओटी भरू नये. तसेच देवीची ओटी भरत असताना तुम्ही जर साडीने जर ओटी भरत असाल तर साडीचा रंग काळा, निळा किंवा पांढरा असे नसावेत, तर याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, गुलाबी असे रंग तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर देवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही जी साडी घेणार आहात तर ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते आणि त्यामुळेच तुम्ही देवीला अर्पण करायची साडी जी असेल तर ती सुती किंवा रेशमी धाग्याची असावी अशीच घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण या साडीवर जो खण ठेवतो किंवा ब्लाऊज पीस ठेवतो तर हा देखील आपण शुभ रंगाचाच ठेवायचा आहे, जसा की लाल, सोनेरी, हिरवा, गुलाबी असे जे रंग असतात किंवा केशरी अशा रंगाचे तुम्ही ब्लाऊज पीस किंवा खण घ्यायचे आहेत. त्याचबरोबर पाण्याने भरलेला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ सोललेला नसेल तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर एक अखंड सुपारी घ्यायची आहे. ही सुपारी घरामध्ये वापरलेली नसावी किंवा खाण्याची सुपारी घ्यायची नाही, तर पूजेसाठी जी वापरतात तर ती सुपारी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी देखील घ्यायची आहे. यासोबतच हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर स्त्रिया 5 वाण देखील ठेवत असतात, ज्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश होतो. आता आपल्या या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, एक ताट घ्यायचं आहे मोठं. यामध्ये आपल्याला ही साडी ठेवायची आहे. या साडीवरती आपण जो खण घेतलेला आहे किंवा ब्लाऊज पीस घेतलेला आहे तर तो ठेवायचा आहे. त्याच्याच बरोबर आपण हे जे हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम घेतलेला आहे ते ठेवायचं आहे. हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या, गजरा असेल तर गजरा किंवा हार, हे सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आणि याच्याच बरोबर आपल्याला एक जो नारळ घेतलेला आहे तर तो नारळ या साडीवरती आपल्याला ठेवायचा आहे. नारळ ठेवत असताना या नारळाची शेंडी ही देवीच्या बाजूने, देवीच्या दिशेने असावी, तर अशा प्रकारे आपल्याला ही ठेवायची आहे. आता हे सर्व ताट झाल्यानंतर या ताटामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाची एक वस्तू ठेवायची आहे, तर ती म्हणजेच पानाचा विडा. पानाचा विडा ठेवणं देखील अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. यालाच तांबूल असं म्हटलं जातं. यात सुपारी, तंबाखू नसावी, तर नुसता पानाचा विडा आपल्याला ठेवायचा आहे. आता देवीची ओटी भरत असताना सर्वप्रथम आपण हे जे ताट घेतलेलं आहे तर ते देवीसमोर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत.
तुम्ही जर हार आणला असेल तर तो देवी मातेला तुम्हाला घालायचा असेल, वेणी असेल किंवा गजरा असेल तर तो देखील आपल्याला देवी मातेला घालायचा आहे. आणि त्यानंतर आपण ज्या या वस्तू घेतलेल्या आहेत, म्हणजेच ही साडी घेतलेली असेल, आता जरी तुमच्याकडे जरी साडी नसेल आणि तुम्हाला नुसत्या खण नारळाने जरी ओटी भरायची असेल तरी देखील चालू शकते. असं नाही की देवीला साडीनेच ओटी भरली पाहिजे. प्रत्येकाने आपल्या क्षमतेनुसार, आपल्या परिस्थितीनुसार ही देवी मातेची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर देवी मातेला आपण ज्या बांगड्या अर्पण करणार आहोत तर त्या हिरव्या रंगाच्याच बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. कोणत्याही लाल पिवळ्या रंगाच्या कोणत्याही रंगाच्या या बांगड्या नसाव्यात, तर हिरव्या रंगाच्याच आपल्याला बांगड्या या ओटीमध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर आता आपण ही जी साडी घेतलेली आहे तर ती साडी आणि या ज्या वस्तू साडीवर आपण ठेवलेल्या आहेत तर त्या सर्व उचलून आपल्याला आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये घ्यायच्या आहेत आणि घेऊन आपल्याला स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीनं आपल्याला या देवी मातेसमोर उभं राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी आपल्याला देवीला मनापासून प्रार्थना करायची आहे. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या कुलदेवीचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहण्यासाठी, आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती सर्व आपल्याला ही ओटी आपल्या हातामध्ये पकडून, ओंजळीमध्ये पकडून आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. मनापासून आणि श्रद्धेने केलेली कोणतीही सेवा याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि त्यामुळेच तुम्हाला ही मनापासून आपल्या देवीची सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही जी ओटी आहे तर ती ओटी या देवी मातेच्या चरणावरती अर्पण करायची आहे आणि अर्पण केल्यानंतर आपल्याला या ओटीवरती हळदी कुंकू अक्षदा पुन्हा एकदा व्हायच्या आहेत. आता तुम्ही जर देवी मातेची जर ओटी जर मंदिरामध्ये जर भरत असाल, मंदिरामध्ये जर तुम्ही देवी मातेला जर अर्पण साडी केली असेल तर ती साडी आपल्याला तिथंच ठेवायची आहे. परंतु जरी तुम्ही तुमच्या घरामध्ये जी आपली कुलदेवी आहे तर तिची जर तुम्ही ही सेवा केली, ओटी भरली आणि तिला जर तुम्ही साडी जर अर्पण केली तर तिला अर्पण केलेली साडी आपल्या घरामध्ये जी सवाष्ण स्त्री असते तर तिनं ती अवश्य नेसायची आहे. किंवा तुम्हाला ती जर साडी जर एखाद्याला जर द्यायची असेल तर ती सवाष्ण स्त्रीला पण तुम्ही देऊ शकता किंवा घरामध्ये इतर कोणीही ती साडी नेसली तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपण जो नारळ नेलेला आहे, जो देवी मातेला अर्पण केलेला आहे तर तो देवी मातेसमोरच ठेवायचा आहे. तसेच आपण दुसरा एक नारळ या देवी मातेला अर्पण करून त्या नारळातील खोबरं हे प्रसाद म्हणून आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर या मंदिरामध्ये जे पुजारी असतील किंवा जे गुरुजी असतील तर त्यांना आपल्याला शिदा देखील अवश्य द्यायची आहे. त्याचबरोबर या चैत्र महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरण्यासाठी जर तुमच्या कुलदेवीला तुम्हाला जाता जर आलं नाही तर तुमच्या जवळपास असणाऱ्या कोणत्याही माता लक्ष्मीच्या किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन ही ओटी तुम्ही भरली तरी देखील चालेल. किंवा काही कारणास्तव तुम्हाला जर या 9 दिवसामध्ये जरी ही ओटी भरता आली नाही म्हणजेच या चैत्र नवरात्रीमध्ये, तरी देखील चैत्र महिना संपण्यापूर्वी तुम्ही कधीही ही देवी मातेची कुलदेवीची ओटी भरली तरी देखील चालेल. या 9 दिवसामध्ये जर तुम्हाला काही अडचणी असतील किंवा मासिक धर्म असेल किंवा जर सुतक असेल तर या जर अडचणी असतील तर तुम्ही चैत्र महिना संपण्यापूर्वी अवश्य ही आपल्या कुलदेवीची ओटी भरलीच पाहिजे. तसेच तुम्हाला जरी जाणं शक्य होत नसेल तरी तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीची तुम्हाला ही ओटी भरायची आहे. त्याच बरोबर आपल्याकडं पूर्वीपासून चालत आलेली एक परंपरा आहे की आपल्या घरामध्ये एखादी सुवासीन स्त्री जर आली असेल तर तिची ओटी भरल्याशिवाय तिला पाठवत नसत. त्याचबरोबर तिन्ही सांजेच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेला जर एखादी महिला सवाशीन महिला जर आपल्या घरी आली तर तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय तिला घराच्या बाहेर जाऊ दिलं जात नसे. आणि म्हणूनच ओटी भरणे हा आपल्या भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. त्याचबरोबर सुवासिनीला संतती प्राप्ती व्हावी म्हणून देखील तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप मानलं जातं. एवढंच नाही तर सौभाग्यवतीचा आदर सत्कारही होतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालं तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला ही ओटी भरली जाते. म्हणूनच या चैत्र नवरात्रीमध्ये एखादी बाहेरची तुमची पाहुणी असेल किंवा शेजारची कोणतीही बाई असेल जी सवाशीन स्त्री असेल आणि ती जर तुमच्या घरी जर आली तर त्या स्त्रीची तुम्ही अवश्य ओटी भरायची आहे. परंतु ही ओटी भरत असताना विधवा स्त्रियांनी किंवा गर्भवती महिलांनी ही ओटी भरायची नाही, तर तुमच्या घरामध्ये जी कोणती सवाष्ण स्त्री असेल तिनं किंवा कुमारिका मुलीनं म्हणजेच कुमारिकेनं ही ओटी भरायची आहे. त्याचबरोबर ज्या स्त्रीला मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये जर सुतक असेल तर त्या घरामध्ये ही ओटी भरायची नाही. ज्या वेळेला घरामध्ये कोणतंही म्हणजेच कोणतीही अडचण नसेल, कोणताही प्रॉब्लेम नसेल तर त्यावेळेला तुम्ही ही मंदिरामध्ये जाऊन किंवा तुमच्या घरामध्ये आलेल्या एखादी सवाष्णी स्त्रीची अवश्य ओटी भरायची आहे आणि तुमच्या देवीची कुलदेवीची ही सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या चैत्र महिन्यात या श्रीरामनवमीपर्यंत कधीही तुमच्या कुलदेवीची ओटी ही अवश्य भरायची आहे. तुम्हाला जरी या श्रीरामनवमीपर्यंत जरी ही ओटी भरणं शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही हा चैत्र महिना संपण्यापूर्वी ही ओटी अवश्य भरायची आहे, जेणेकरून तुमच्या कुलदेवीचा तुमच्यावर तुमच्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहणार आहे आणि तिच्या कृपेनं तुमच्या घरावरची सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत, तुमच्या मुलांची पतीची घराची भरभराट होणार आहे. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे गर्भवती स्त्रियांनी या देवीची ओटी कधीही भरायची नाही. त्याचबरोबर विधवा स्त्रियांनी मंदिरामध्ये जाऊन ओटी भरली तरी देखील चालेल देवी मातेची, परंतु तुमच्या घरी आलेल्या सवाष्णी स्त्रीची ओटी कधीही भरू नये.
तर अशा प्रकारे तुम्ही या नियमांचं पालन करून या चैत्र महिन्यात तुमच्या कुलदेवीची ओटी ही अवश्य भरावी. तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुम्ही अवश्य प्राप्त करून घ्यावा. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.